आम्ही काल महापालिकेला रिक्सर आयुक्तांना धरणे आंदोलन करायची इथे आम्ही परवानगी मागितलेली आहे पोलीस स्टेशनला आम्ही त्याचं पत्र दिलेलं आहे या ठिकाणी महापालिका बेकायदेशीरपणे गुरचरणीच्या जागेमध्ये हे कचऱ्याचं प्रकल्प राबवत आहे हा बेकायदेशीर प्रकल्प याच्यासाठी कारण हे तीनशे तीस क्रमांकाचं आरक्षण आहे मलनिसरण गार्डन आणि रस्ता आणि पाणीपुरवठा याच्यासाठी ह्या योजना व्हायला पाहिजे होत्या बेकायदेशीरपणे यांनी इथे घनकचऱ्याचा प्रकल्प आणलेला आहे या आरक्षणाचा बदल झालेला नाहीये या आरक्षणाची बदल झाल्याची आयुक्तांनी कधी आम्हाला बैठकीला सुद्धा नाही नाहीये या महापालिकेकडे कुठल्याही हरकतही आमच्या नोंदवलेल्या गेलेल्या नाहीये कारण यांनी बैठकच घेतली नाहीये त्यामुळे हे बेकायदेशीरपणे हा प्रकल्प इथे राबवतात आमचा प्रकल्पाला विरोध नाही आहे आमच्या ठिकाणाला विरोध आहे शेजारी शिवरत्न चौक आहे महाराजांचा जिरेटोप इथे बसलेला आहे आणि इथे कचरा प्रकल्प इथे करतायत हे प्रशासन हे महापालिकेचं प्रशासन शिवद्रोही आहे हे छत्रपतींचा अपमान करत आहे शाळा आहे हेरिटेज स्कूल आहे वेस्टर्न स्कूल आहे साखे कॉलेज आहे हा साठ फुटी रस्ता आणि या शंभर फुटी रस्त्यावरती जे प्रकल्प होणार आहे त्या सर्व प्रकल्पांना त्रास देण्याचं काम ही महापालिका करत आहे स्वच्छ हवा स्वच्छ पाणी हे देण्याचं काम महापालिकेचं आहे आम्हाला तुम्ही कचरा युक्त हवा देणार का आमचं आरोग्याचा कोण काळजी घेणार का आता तुमची मागणी काय हे काम बंद करा हे काम काम करा हे हे बेकायदेशीर आहे कुठलाही परवानगी नाहीये नाहीयेकडे कुठलीही ऑर्डर नाहीये परवानगी महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे इथे नाहीये बेकायदेशीरपणे इथे काम चालू आहे महाराष्ट्र प्रदूषण मंडळाने सुद्धा परवानगी दिलेली नाहीये मलडी आरक्षण चेंज केलंय असं एकही पुरावा नाहीये यांच्याकडे आणि झाडं तोडतायत इथे हे झाडं तोडल्याचा गुन्हा या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना नोंदवला पाहिजे पोलिसांनी ही कष्टाने ही घरं घेतली आहेत हे कर्ज भरतायत आणि पोलिसांना पुढे करतायत आमचं आयुक्त आणि आयुक्त मॅडम आम्हाला बैठकी बोलले होते तुमचे घरं विकून तुम्ही निघून जा आम्ही घरं विकायला सुद्धा तयार आहोत आमच्या रजिस्ट्री देतो तुम्हाला बाजार भावाप्रमाणे आमचे पैसे द्या आम्ही घर सुद्धा खाली करायला तयार आहोत तुम्ही देता का आम्हाला आणि पोलिसांचा बळाचा उपयोग महापालिका प्रशासन बेकायदेशीर काम करायला चालवलेलं आहे आम्ही कायदेशीर कामामध्ये अडथळा आणत नाहीयेत हे बेकायदेशीर काम आहे आम्ही आंदोलनाचं पत्र सुद्धा दिलेलं आहे पोलिसांना दिलंय वॉर्ड ऑफिसरला दिलंय आयुक्तांना दिलंय आणि आम्हाला इथे तुम्ही कसा प्रतिबंध करताय अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका